Hello everyone, तर चला आपण शेवचे लाडू बनवूया. तर हे मी 1 किलो पीठ घेतलेले आहे. यामध्ये थोडासा फूड कलर टाकलेला आहे मी ऑरेंज. असं पद्धतीने मी भिजवून ठेवणार आहे 3 तास शेव लाडूसाठी बेसन पीठ. हे बघू शकता तुम्ही, हे असं आईस्क्रीम असं खूप त्याला फेटून घ्यावं लागतं. हे बघा, असं पूर्ण असं मी फेटून घेतलेले, असं एकदम क्रीमी टाईप टेक्स्चर झालं पाहिजे. ते शेवच्या लाडूमध्ये सरप्राईजही आहे, तुम्ही नंतर बघा की मी बनवते कशामध्ये. शेवचे लाडू हे स्वीट बनवण्यासाठी मी कशाचा उपयोग करणार आहे. आता हे आपण झाकून ठेवूया 3 तासासाठी. पीठ आपलं 3 तास भिजून झालेले शेव लाडूचे. हे बघा टेक्स्चर एकदम असं क्रीमी क्रीमी आहे. असं हवंय शेव पाडण्यासाठी.
दे, मी फिरून दाखवते. ही शेव पाडलेली आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे, खिसमिस, काय सुके ग्रेप्स हे असे.
बेदाणे.
हां, जे की त्याला बेदाणे म्हणतात, सुके ग्रेप्स. हे 1 किलोची झालेली एवढी शेव. कर बंद. दे.
हा मी 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि पहिल्या अगोदर मी 2 ग्लास यामध्ये पाणी ओतून हा गूळ ना मी गाळून घेतलेले आहे आणि ह्याचा पाक बनवते. 1 किलो बेसनला 1 किलो गूळ. पाक आपला थोडाफार अजून बनवतोय, होतोय, तयार होतोय. पूर्ण ह्याच्यामध्ये मी गूळ वापरलेला आहे. आपण यामध्ये तूप टाकूया 2 चमचे. 2 चमचे मी तूप टाकलेले आहे. तो आता पाक आपला होत आलेला आहे. पूर्ण दिवस गेले लाडू बनवायला, 2 वाजल्यापासून करतोय. तर हे बघ, हे पूर्ण गुळाचं आहे आणि मी गुळाचे हे पाक बनवते. 2 ग्लास पाणी वापरले आणि 1 किलो गूळ. चिकटपणा आहे, बघू शकता. हे तुम्ही बघू शकता आपला पाक तयार झालेला आहे. शेवटचा थेंब स्टॉप होतोय. हा पूर्ण गुळाचा पाक आहे.
सरप्राईज हेच आहे की तुम्ही पहिल्यांदा बघितलं असतील गुळपाकातील लाडू. बघा सॉफ्ट किती आहेत, हे बघा आतून किती सॉफ्ट आहेत शेवचे लाडू. पण मी गुळाच्या पाकामध्ये बनवलेले आहेत, किती सॉफ्ट आहेत. हे सरप्राईज तुम्ही करून बघा टेस्टला. आणि हेल्दी लाडू आहेत गुळाचे.
लाडू का का हातात घेऊन बसली आहे लाडू? लाडू दाखव म्हणते.
गुळातल्या पाकातील शेवचे लाडू. लाडूची साईज बघा,
बोलू का उपयोग नाही तर म्यूट होणार आहे.
बिग साईज. एक लाडू खाणी एन्जॉय.
लाडू
सरप्राईज हेच होतं की गुळातल्या पाकातले लाडू बनवले येतं, न साखरेचा वापर करता. लाव की चिमटीशी बत्ती.
मम्मी.
शेवचे लाडू गुळामधले, गुळाच्या पाकातले शेव लाडू. एन्जॉय करा सर्वांनी. आणि कसे झाले मला सांगा.